नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्रावर आधारित आहे. तर हा जो व्हिडिओ आहे विद्यार्थी मित्रांनो, तो TET एक्झामसाठी खूप युजफुल आहे. तर चला पहिलाच पॉईंट बघूया, बालविकासाचा अर्थ, मिनिंग ऑफ चाइल्ड डेव्हलपमेंट. तर पहिलाच पॉईंट दिलेला आहे, बालकाचा जन्मपूर्वी अवस्थेपासून पौगंड अवस्थेपर्यंत व्यक्तीचा विकास कसा होतो हे शास्त्रीय पद्धतीने अभ्यासणारे शास्त्र म्हणजे बालविकास शास्त्र होय. ही जी व्याख्या आहे E.B. Hurlock यांनी मांडली. तर परत एकदा बघा, बालविकासाचा अर्थ, मिनिंग ऑफ चाइल्ड डेव्हलपमेंट म्हणजे काय? तर बालकाच्या जन्मपूर्व अवस्थेपासून पौगंड अवस्थेपर्यंत व्यक्तीचा विकास कसा होतो हे शास्त्रीय पद्धतीने अभ्यासणारे शास्त्र म्हणजे बालविकास शास्त्र होय. आणि ही जी व्याख्या आहे ती आहे E.B. Hurlock यांची. त्यानंतर बालविकास गर्भधारणेपासून पौगंड अवस्थेपर्यंत बालकाची वाढ आणि विकासाचा अभ्यास करणारे स्वतंत्र अशी शाखा आहे. ही जी व्याख्या आहे ते सरोजिनी साव्हर्शियन या शास्त्रज्ञांनी मांडली आहे. त्यानंतर पुढचे आहे, जर लहान बालकांना आईवडील किंवा तत्सम व्यक्तीकडून विश्वास मिळाला तर त्यांचा विकास निकोप आणि निरामय होतो. पण जर बालक या विश्वासाला लहानपणीच मुकले तर व्यक्तिमत्वेमध्ये अनेक अडथळे आणि समस्या निर्माण होतात. ही जी व्याख्या आहे ती व्याख्या तयार केली आहे किंवा ही व्याख्या आहे इरिक इरिक्सन यांची. इरिक इरिक्सन यांची व्याख्या परत एकदा बघू. जर लहान बालकांना आईवडील किंवा तत्सम व्यक्तीकडून विश्वास मिळाला तर त्यांचा विकास निकोप आणि निरामय होतो. पण जर बालक या विश्वासाला लहानपणीच मुकले तर व्यक्तिमत्वेमध्ये अनेक अडथळे आणि समस्या निर्माण होतात. ही व्याख्या आहे इरिक इरिक्सन यांची. बालविकासाचे तत्व बघूया, प्रिन्सिपल ऑफ चाइल्ड डेव्हलपमेंट. विकासाचे स्वरूप. तर पहिलंच आहे विकासाचे स्वरूप. निसर्गाच्या नियमाप्रमाणे ज्याला जन्म आहे त्याला मृत्यू हा निश्चितच असतो. याला कोणतेही सजीव अपवाद नाही. प्रत्येक प्राण्यांच्या बाबतीत जीवन जगण्याचा सर्वसाधारण कालावधी हा वेगवेगळा असतो एवढेच. मनुष्य प्राण्याच्या बाबतीत विविध शास्त्रज्ञांनी माणसाचा विकास कसा होतो या संदर्भात आपापली मते मांडलेली आहे. वयाप्रमाणे मानसशास्त्रज्ञांनी विकासाच्या विविध अवस्था किंवा टप्पे पाडलेले दिसतात. विकास ही एक प्रक्रिया फार गुंतागुंतीची आहे. विकास प्रक्रिया ही अखंड चालणारी प्रक्रिया आहे. मात्र विकास होत असताना फार सूक्ष्मपणे होत असतो.
बौद्धिक, आता या ठिकाणी बालकाचा विकास दिलेला आहे. तर बौद्धिक विकास, शारीरिक विकास, भावनिक विकास, भाषिक विकास, मानसिक विकास, सामाजिक विकास, नैतिक विकास. विकास प्रक्रियेतील वरील आकृतीत दर्शविल्याप्रमाणे शारीरिक विकास किंवा कारक विकास, बौद्धिक विकास, मानसिक विकास, भावनिक विकास, सामाजिक विकास, नैतिक विकास, भाषिक विकास इत्यादीने मिळून बालकांचा सर्वांगीण विकास होत असतो. विकास प्रक्रियेचेच वाढ एक घटक आहे. वाढ आणि विकास हे दोन्ही शब्द आपण सर्वसाधारणपणे एकाच अर्थाने वापरतो, मात्र वाढ आणि विकास यामध्ये फरक आहे. बालकावर वयाच्या 18व्या वर्षापर्यंत जे बरे वाईट संस्कार होतात त्यावरून विकासाला एक दिशा येते. विकासामध्ये जन्मपूर्व व जन्मोत्तर या अवस्थेसंदर्भात विविध मानसशास्त्रज्ञांमध्ये मतभिन्नता आहे. तसेच वातावरण परिस्थिती अनुरूप देखील विविध अवस्थेच्या काळात फरक दिसून येतो. म्हणून दिलेल्या अवस्था या सर्वत्र लागू पडतीलच असे नाही. जन्मपूर्व अवस्था काय आहे? जन्मपूर्व अवस्था तर चला बघूया. डॉक्टर अर्नेस्ट जॉन्स यांनी विकासासंदर्भात जन्मपूर्व अवस्था व जन्मोत्तर अवस्था असे वर्गीकरण केलेले आहे. आईच्या उदरात 9 महिने 9 दिवस बालकाचा विकास होत असतो. आईचे स्वास्थ्य, त्यांचे शारीरिक स्वास्थ्य, समतोल आहार, सभोवतालचे वातावरण इत्यादीचा बालकाच्या विकासावर परिणाम होत असतो. आईच्या गर्भधारणेपासून तर मुलाच्या जन्मापर्यंतच्या अवस्थेला जन्मपूर्व अवस्था असे म्हणतात. तर बघा, ही सुद्धा व्याख्या लक्षात ठेवायची. आईच्या गर्भधारणेपासून ते मुलाच्या जन्मपर्यंतच्या अवस्थेला जन्मपूर्व अवस्था असे म्हणतात. जीवनाची निर्मिती हे एक पेशीपासून होते. ही पेशी दोन जनन पेशीच्या मिलनातून निर्माण होत असते. जन्मोत्तर अवस्था हा सुद्धा पॉईंट लक्षात ठेवायचा. यामध्ये बालकाच्या जन्मानंतरच्या विविध अवस्थेचा समावेश होतो. नवजात अवस्था, नवजात अवस्था 0 ते 30 दिवस हा जो पिरियड असतो किंवा हा जो काळ असतो 0 ते 30 दिवसाचा हा असतो नवजात अवस्था. जन्मापासून ते 1 महिन्यापर्यंतचा कार्यकालास नवजात अवस्था असे म्हणतात. जन्मल्यानंतर आईपासून बालक स्वतंत्र होतो. श्वसन, रक्तभिसरण, पचन इत्यादी बाबतीत ते स्वतंत्र होतो. बालकाच्या डोक्याचा आकार धडापेक्षा थोडा मोठा असतो, म्हणजे मोठाच असतो. विकासाची दिशा डोक्यापासून पायाकडे विकास होत असतो. जसे सुरुवातीच्या डोक्याचा धड, नंतर धड, नंतर हात, पाय इत्यादीचा विकास होत असतो. विकासाची दिशा ही स्थूलाकडून सूक्ष्माकडे होते. जसे मूल सुरुवातीला एखाद्या प्राण्याकडे किंवा वस्तूकडे पाहते, नंतर त्याच्या अवस्थेकडे पाहते, अवयवाकडे पाहते. म्हणजेच ते अगोदर घोडा पाहते, नंतर त्याचे तोंड आणि नंतर पाय इत्यादी अवयव पाहते.
परावलंबी, स्वावलंबी, परावलंबी काय आहे तर बघूया. म्हणजेच परावलंबी किंवा स्वावलंबी, परावलंबी म्हणजेच परावलंबाकडून स्वावलंबनाकडे, नंतर पुन्हा परावलंबाकडे विकास होतो. जसे लहान मूल अगोदर परावलंबी असते, नंतर ते स्वावलंबी बनते आणि नंतर वृद्धावस्थेत ते पुन्हा परावलंबी होते. विकास प्रक्रियेची तत्वे व वैशिष्ट्ये. विविध अनुभवातून बालकाचा विकास होतो, हे पण पॉईंट लक्षात ठेवायचे. वैशिष्ट्ये तर बघा, विविध अनुभवातून बालकाचा विकास होतो. विकास संकलित स्वरूपात दिसतो. विकास क्रमबद्ध असतो. विकासाची प्रत्येकाची गती वेगळी असते. विकासाच्या अवस्थेतील कालावधी संदर्भात विविध मानसशास्त्रामध्ये मतभिन्नता आहे. विकासाची एक अवस्था कधी संपते तर दुसरी नेमकी कधी सुरू होते हे निश्चित सांगता येत नाही. विकास ही अखंड चालणारी प्रक्रिया आहे. प्रत्येकामध्ये विकासाची गती वेगवेगळी असते. विकासाचा वेगवेगळ्या वेगळा अवस्थेत सारखा नसतो. विकासाची अंगे ही परस्पराशी संबंधित असतात, जसे शारीरिक, मानसिक, भावनिक.